बेस्टच्या संपाबाबत उच्च न्यायालयात देखील तोडगा निघू शकलेला नाही. आजच्या उच्चस्तरीय बैठकीमध्ये जर आता तोडगा निघाला नाही तर आम्हाला आदेश द्यावे लागतील असं उच्च न्यायालयानं सोमवारच्या सुनावणीमध्ये जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता या संपावर आज तोडगा निघण्याची शक्यता आहे. आज दुपारी 3 वाजता यावर सुनावणी होईल. कामगार संघटनांनी बैठक घेऊन संपाबाबत निर्णय घ्यावा असे आदेश देखील न्यायालयानं दिले आहेत. मेस्मा अंतर्गत कारवाई केल्यास संप अधिक चिघळेल असं मत राज्य सरकारनं मांडलंय. कामगारांच्या वेतनाचा प्रश्न सोडवला जाईल, मात्र आधी संप मागे घ्यावा असंही सरकारनं म्हटलंय. तर महापालिका बेस्टचं खाजगीकरण करण्याच्या तयारीत असल्याचा आरोप कर्मचारी संघटनांनी केलाय. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. कृष्णात, आजच्या 8व्या दिवशी तरी या संपावर तोडगा निघतो का याकडे सगळ्यांचं आता लक्ष आहे. काय काय आजच्या दिवसभरातल्या घडामोडी असणार आहेत की ज्याच्याकडे मुख्यत्वे करून लक्ष असणार आहे हा संप मिटण्याच्या बाबतीत?
आज प्रामुख्यानं दोन घडामोडी आहेत. एक तर मंत्रालयामध्ये एक बैठक सुरू आहे उच्चस्तरीय समितीची, ज्यामध्ये कामगार संघटना देखील सहभागी झालेल्या आहेत. या बैठकीमध्ये काय निर्णय होतो त्याकडे पाहणं लक्ष गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर या बैठकीमध्ये जर निर्णय झाला नाही तर उच्चस्तरीय समिती आपला निर्णय जो आहे तो बंद लखोट्यामध्ये हायकोर्टात सादर करणार आहे. त्यावेळी हायकोर्ट काय निर्णय आदेश देतं ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. आजच्या दिवसभरामध्ये जवळपास आठवा दिवस संपाचा आहे, त्यामुळं या संपावर आज तोडगा निघण्याची शक्यता आहे. जर उच्चस्तरीय समितीमध्ये बैठकीत हा संपावर तोडगा नाही निघाला तर न्यायालय काय कोर्ट अपेक्षित निर्णय आदेश देतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं आजचा दिवस तसा महत्त्वपूर्ण राहणार आहे.
धन्यवाद कृष्णात या सविस्तर माहितीबद्दल.